gajarchahalwa सगळ्यांना आवडतो, पण तो खूप गोड झाला ना की मग खाल्ल्या जात नाही आणि त्यामुळे व्यवस्थित प्रमाण मी सांगितलेलं आहे. आणि हिवाळ्यात भरपूर प्रमाणात असे मस्त गाजर येतात, तर gajarchahalwa तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. आणि मस्त चला रेसिपी बघूया. गाजर छान स्वच्छ असे धुवून घ्या पाण्याने आणि नंतर मग त्याचे जे आहे साल वगैरे काढून घ्यायचे. साल याच्यासाठी काढायचे कारण की साल म्हणजे छिलके काढून घ्यायचे, कारण की माती वगैरे काही कण असतात त्याच्यामुळे मग ते आपला gajarchahalwa थोडा कच वगैरे लागू शकतो. आता मोठे मोठे गाजर घ्यायचे म्हणजे किसायला बरे पडतात आणि असे त्याचे दोन दोन इंचाचे तुकडे करून घ्यायचे. आता तुम्हाला बारीक किस पाहिजे, थोडा मीडियम साईजचा किस पाहिजे तर तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडे बारीक वगैरे गाजर घेतले तर तरी चालेल, ते किसायला प्रॉब्लेम जाते म्हणून थोडे मोठेच गाजर घ्यायचे. आता काय करू आपण की बदाम जे आहेत ना त्याला अख्खे अख्खे नाही टाकणार आहे आपण, त्याला थोडे लांबट असे तुकडे करून घ्या किंवा तुम्ही बारीक जरी केले ना तरी चालतात, पण ते तुपात भाजायला गेलो की मग ते सगळं भुरका होऊन जातो, म्हणून असे लांब काप करायचे ब का बदामचे.
दिसायला छान दिसतात आणि खायलासुद्धा मस्त असे लागतात.
आणि आता एका कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. तूप एखादी चम्मच वगैरे घ्यायचं पहिल्यांदा, नंतर मग त्याला थोडं किंचित असं गरम झालं की त्यामध्ये काजू भाजून घ्यायचे. काजू पटकन असे भाजल्या जातात, बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा जरी कलर आला ना लगेच काढून घ्या, म्हणजे ते काढता काढता त्याला गरम तेल असते ना तर पुन्हा कलर चेंज होतो, त्यामुळे एकदम भाजून नका घेऊ जास्त, नाही तर मग कडवट किंवा जळल्यासारखा तर त्याचा टेस्ट येईल. आता जे बदामचे का काप केले होते आपण ते सुद्धा याच कढईमध्ये छान असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. एकदम असे पटकन भाजले जातात, जास्त त्याला जाळायचं वगैरे नाही आहे, पटकन काढून घ्यायचे. टाकल्यानंतर पाच ते सहा सेकंद जरी भाजले तरी पटकन असे शिजून जातात ते. आता <clears throat> हे सगळं एकाच वाटीमध्ये काढा, म्हणजे तूप जे आहे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काढलं ना तुम्ही तर तूप ते सगळं पसरणार नाही इकडे तिकडे, एकाच वाटीमध्ये टाका आणि वेस्टेज पण जाणार नाही आपलं तूप. आता मी जे आहे मगज बीज घेणार आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर ऑप्शनल आहे. माझ्याकडे होते थोडे आणि ते गाजरच्या हलव्यामध्ये छान दिसतात म्हणून मी ते घेतलेले आहे. हे पण टाकल्याबरोबर पटकन असे तळ तळ होतात तर छान लागतात असे खायला वगैरे. मगज बीज आहे हे आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसते आपला gajarchahalwa. तर याला सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये तीन ते चार चमचे आपलं तूप टाकायचं आहे. तुम्ही डालडासुद्धा घेऊ शकता आणि तूपसुद्धा घेऊ शकता, पण एक कोणतंही घ्या. आणि त्यामध्ये आता गरम झाल्यानंतर गाजरचा किस.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता त्यामध्ये गरम झाल्यानंतर गाजरचा किस टाकून घ्यायचा आहे, छान मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता ही कढई खूप छोटी पडून राहिलेली आहे म्हणून मी मोठं वाटं घेतलेलं आहे. माझ्याकडे मोठी कढई नव्हती, हे वाटं आहे जर्मनचं, त्यामुळे मी या याच्यामध्ये ट्रान्सफर केलं, कारण की ते हलवता आलं पाहिजे, मिक्स करता आलं पाहिजे, मिक्स करता नव्हतं येत म्हणून मी यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता याला छान असं मंद आचेवर पाच ते सात मिनिट मस्तपैकी असं शिजवून घ्यायचं, थोडा किंचित असा नरम होईपर्यंत गाजरचा किस, आणि छान त्याला असा तुपामध्ये भाजलं गेलं पाहिजे. पाच ते सात मिनटं साधारण मंद आचेवर तरी लागतात. जर एवढे म्हणजे हे एक किलोच्या जवळपास गाजर आहे आणि वाटीने जर मोजलं ना, जर ज्या वाटीने मी साखर टाकणार आहे आता, तर त्या वाटीने हे पाच वाट्या तरी किस आहे. मोजलेला मी, पण तो तुम्हाला व्हिडिओ दाखवता नाही आला, मग शूट नाही झाला माझ्या हाताने. आता त्याच वाटीने एक वाटीच्या थोडं कमी साखर टाका आणि एक वाटी दूध टाका आणि त्याला छान असं मिक्स करून घ्या. पुन्हा याला मिक्स करून पुन्हा पाच ते सात मिनिट पुन्हा शिजवून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर शिजवायचं. आधी आपण खूप कमी फ्लेमवर शिजवलेलं, आता मीडियम फ्लेम करायची आणि मीडियम फ्लेमला पूर्ण असं मीडियम फ्लेमला जे आहे मस्त शिजवून घ्यायचं. पाणी जे आहे त्याचं म्हणजे साखरेला पाणी सुटतं आणि ते दूध वगैरे राहते, ते पाणी आटतपर्यंत तर जे आपला हलवा जो आहे ना तेव्हा खूप छान होतो. तर आता पाणी कमी झालेलं आहे, म्हणजे ते आटत आलेलं आहे, थोडं कमी होत आलेलं आहे, त्याच्यामुळे बघू शकता. आता या स्टेजला आपण टाकून घेणार किंचित असं मीठ. गोड पदार्थामध्ये थोडं मीठ टाकलं ना की त्याला अजून छान असं टेस्ट येते. आणि आता जे आपण तळून घेतलेले होते पदार्थ, काजू बदाम मगजबीज, ते पण टाकून घ्यायचे. आणि छान असं जे आहे दोन चमचे विलायची पूड, छोट्या चम्मचनी होतं, पोहे खायच्या चमच्यापेक्षा छोटा चम्मच होता, त्या चमच्याने दोन चमचे टाकलेला आहे. तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता. न विलायचीचं खूप छान असा फ्लेवर येतो. तर हे जर प्रमाण तुम्ही वापरलं ना, तुमचा जो हलवा आहे खूप छान होईल. आता सजावटीसाठी पिस्त्याचे काप जे आहे करून घ्यायचे, नाहीतर मग अशा प्रकारचा जर किस केला ना तर गार्निशिंग किंवा सजावटसाठी खूप छान वाटतो, किंवा तुम्ही हलव्यामध्ये सुद्धा डायरेक्टली टाकू शकता. आता छान आपला हलवा एकदम परफेक्ट असा रेडी आहे. पाणी पण सुद्धा सगळं सुकून गेलेलं आहे, आटून गेलेलं आहे आणि अशाच प्रकारचा हलवा आपल्याला पाहिजे. तर छान मस्त याला आता आपण गार्निश करून घेऊया, सजावट करून घेऊया. थोडे पिस्त्याचे जे तुकडे होते ते टाकून घेतलेले, ते पुन्हा मिक्स करून घेतले आणि आपला हलवा जो आहे रेडी आहे. हाच प्रमाण वापरा, खूप मस्त होईल, सगळ्यांना आवडेल. आता वाटीमध्ये टाकलं आणि त्याला अशी उलटी वाटी करून प्लेटमध्ये टाकलं, म्हणजे दिसायला छान दिसते. आणि आता याच्यावर छान टाकू आपण पिस्ता जो किसून घेतलेला होता, पिस्ता कलर मस्त, तर त्याला छान असं गार्निश करून घ्यायचं. दिसायला खूप सुंदर वाटते काप टाकल्यापेक्षा. काप टाकायचे असेल तर ते पण सुद्धा तुम्ही टाकू शकता. खूप जबरदस्त दिसत आहे आणि खूप मस्त झाला होता. तुम्ही नक्की करून बघा. खरंच म्हणजे अमेझिंग झाला होता, म्हणजे गोड वगैरे सगळं व्यवस्थित. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि जर व्हि चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आणि जर हाच व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. चला, बाय बाय.